अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
कुंभोज तालुका हातकणंगले येथील गट क्रमांक अठराशे एकतीस क्षेत्रातील तीन ते चार गुंठे जमीन नियोजित शिवतीर्थ आरक्षित जागेवर लावलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे डिजिटल फलक हटवल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेतील संशयित झाकीर कुतुब मुजावर, इमाम कुतुब मुजावर राहणार कुंभोज यांना हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान या घटनेचा निषेध करत हिंदुत्ववादी संघटना व शिवप्रेमीकडून गावबंदची हाक देत दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून या घटनेचा निषेध करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विविध घोषणा देत गावातील प्रमुख मार्गावरून निषेध फेरी काढण्यात आली असून दिवसभर गाव बंदला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी हातकणंगले पोलीस ठाण्याच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी पोलीस प्रशासन तपास करत असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून दोषींवर कारवाई करणार असल्याचे सांगितले. दरम्यान संशयित झाकीर कुतुब मुजावर, इमाम कुतुब मुजावर राहणार कुंभोज यांच्यावर हातकणंगले पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.